मला सकाळी उठताना त्रास होतोय, सांधे आकडल्यासारखे वाटत आहेत, सांध्यामध्ये सूज आहे, वेदना आहे किंवा हालचाल करण्यासाठी त्रास होतोय, तसेच या वेदना ढगाळ वातावरणामध्ये किंवा थंडीच्या दिवसांमध्ये वाढतात, तर ही आमवाताची सुरुवात असू शकते. नमस्कार, मी डॉक्टर तुषार पवार, श्री विश्वरूप आयुर्वेदिक हॉस्पिटल आणि पंचकर्म सेंटर, अकलूज. आयुर्वेदानुसार जेव्हा आहाराचे योग्य पचन होत नाही आणि त्याच्यामध्ये शरीर शरीरामध्ये जो आम निर्माण होतो, जेव्हा तो आम शरीरातील वातदोषासोबत मिळतो आणि सांध्याच्या ठिकाणी जाऊन तो जेव्हा साठायला लागतो, त्याच्यातून आमवाताची उत्पत्ती होत असते. आमवाताच्या लक्षणांचा जर विचार केला तर याच्यामध्ये मान, कंबर किंवा इतर सांधे जकडल्यासारखे वाटणे, सांध्यांना सूज येणे, ताप राहणे, सांधे वाकडे होणे, तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे संचारी वेदना. म्हणजेच काय तर कधी कंबर दुखणे, कधी मान दुखते किंवा शरीरातील इतर सांधे दुखत आहेत. आमवात ही सांधेदुखीची एक गंभीर समस्या आहे, जी हळूहळू शरीरातील अनेक सांध्यांना खराब करू शकते. मात्र काळजी करू नका, कारण योग्य निदान व आयुर्वेदिक उपचारांनी आपण या आजारावरती नक्कीच नियंत्रण मिळवू शकतो.